माझ्या सागराला कवरा त्रास दिला तिनं, आणि तू सांगते तिच्या मेहंदीला चल, तू तरी जाशील?
नाही ग मम्मी, कोण कशाला जाते तिच्या दाराशी? आपली सगळ्यांची हीच इच्छा आहे ना की एकदाची लग्न होऊन कायमची निघून जाऊ दे इथून. पण मला ना त्या मुक्ताची कमाल वाटते ग, किती मोठं मन आहे हिचं.
अगं आई, काय किती चिडतेस. हो, हे बघ, तुला किती राग आला तरी पण तू मला प्रॉमिस कर की तू तिला काही उलट सुलट बोलणार नाहीयेस किंवा काही वागणार नाहीयेस उलट सुलट.
म्हणजे मी
नाही, मला आधी प्रॉमिस कर. आई, सगळ्यात महत्वाचा दिवस आहे की नाही तिच्या आयुष्यातला, मग आपण नाही खराब करायचा तो.
परमेश्वरा, बाई मी काहीही करणार नाहीये अशी आहे का मी? परिस्थितीच तशी निर्माण झाली आहे ना. खरं म्हणजे मुळात सांगायचं तर तिची मेहंदी वगैरे असेल तर मला इथे थांबण्यातही रस नाहीये अजिबात. पण काही इलाज नाही ना, ती इथे राहणार आहे. मग मी एक काम करते, संध्याकाळच्या आत मीच बाहेर जाते. हा,
अगं आई, असं पण नाही करता येणार.
का?
म्हणजे तू तू विचार कर ना, आता आपल्या घरातला कार्यक्रम आहे म्हणजे टेक्निकली आपण होस्ट होतो.
डोंबलाचे होस्ट, त्याच्यापेक्षा घोस्ट होऊन आपण गायबच होत जाऊया. चल.
अरे तुला काय लाज बीज वाटते की नाही? त्या सावणीच्या मेहंदीला मी येऊ? तुझं डोक्या फिरला की काय?
आई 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 नाही विचारणार पुन्हा. हा, तू त्रास करून घेऊ नकोस.
नाही नाही, मी त्रास नाही करत. तिची आरती ओवाळते आरती. तिने काय कमी त्रास दिलाय तुला या घराला? पण तुझी बायको नको त्यांना डोक्यावर बसवते, डोक्यावर बसून नाचवते. अरे सवतीची मेहंदी एवढ्या उत्साहानं साजरी करणारी पहिली बाई बघितली रे बाबा.
आता मुक्ता आहेतच इतक्या चांगल्या, काय करायचं?
अगं माझी आई, तू किती फ्रस्ट्रेट झाली आहेस. आई, तुला कळतंय का, तुझ्या विनोदांचा दर्जा आहे ना तो बाबाच्या विनोदापेक्षा पण खालावलाय.
नाही नाही, ते काही असो, मला काही हे काही कळतही नाही, मला काही सहनही होत नाहीये. मी खरं सांगू का, मी मी काहीही करणार नाही, मी शांतच बसणार आहे. पण ती जर उलटसुलट वागली, उलटसुलट बोलली, स्पेशली तुझ्याबद्दल, तर मी तिला सोडणार नाहीये. हा, मी तिचे हे सगळे नखरे सहन करणार नाहीये. हे माझं घर आहे.
बाजूला माझं घर आहे आणि तिकडे माझ्या मम्मी, म्हणजे माझ्या मम्मींबरोबर तुझा वेळ छान जाईल. तू पण खुश, त्या पण खुश, आणि तुम्ही दोघी बोलताय म्हटल्यावर बाकी सगळे पण.
हो हो.
सॉरी सॉरी.
एक देव तुला अभ्यासावरनं कधीतरी धपाटा घातला असेल तर हा सूड उगवतेस तू? नाही रे बाबा, तुझ्या सासूबाईंपेक्षा मी इथल्या मेहंदीमध्ये नाही, पण तेही मी करणार नाहीये. काय आहे, तू तुम्हाला काय गोंधळ घालायचा तो घाला, मी आतमध्ये शांत बसेन, बाहेर येणार सुद्धा नाही.
बघूया ते आपण संध्याकाळी ठरवूया.
काय बघूया काय?
अगं हो चालेल ना, काही हरकत नाही.
मी येणार नाही. हे माझं घर आहे, मी या घरातली नोकर नाहीये तिची सरबराई करायला. त्या उद्दाम आणि उद्धट मुलीशी तू तिची सरबराई का करतेस तू?
बघूया. Coffee coffee coffee.